नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत गोडा मसाला. गोडा मसाल्याचं साहित्य बघू. धने निवडून स्वच्छ घेतलेले 125 ग्रॅम, जिरे हे 25 ग्रॅम, खोबरा 25 ग्रॅम, तीळ 25 ग्रॅम. भाजायला 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आपण. स्टार फूल आहे 2, मिरे 5 ग्रॅम, खसखस 5 ग्रॅम, शहाजिरे 5 ग्रॅम, लवंग 5 ग्रॅम, दगडी फूल 5 ग्रॅम, दालचिनी 5 ग्रॅम, हिंग थोडासा 1 चमचा आणि काश्मीरी मिरची 2 ते 3, शंकेश्वरी एक 4 घेतलेले आहेत मी, मोठी इलायची 3 आणि जावित्री 1, तमालपत्र घेतलेत मी 5 ते 6. तर आपण आता सुरुवातीला धने, जिरे आणि तीळ आणि हे 2 आयटम्स भाजणार आहोत. गॅस सुरू केलेला आपण, भांडं तापलेलं आहे पॅन, तर धने घालूया. सुरुवातीला थोडासा गॅस मोठा करायचा, हाय फ्लेम, त्याच्यानंतर आपण गॅस स्लो करणार आहोत. छानसं आपले धने भाजले पाहिजे. आपण हे धने किंवा खसखस हे भाजताना तेल अजिबात वापरायचं नाही, पावडर छान होते तेल न टाकता. धने आपले भाजत आलेले, छानसं वास सुटला की समजतं धने आतून पण छान भाजले ते. आपल्याला जास्त पण करपवायचे नाहीत. धने बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. आता आपण जिरे भाजायला घेऊ.
स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. आता जिरे भाजतच असताना मी शहाजिरे सुद्धा टाकणार आहे. हे छोटे छोटे असल्यामुळे पटकन करपू शकतं, त्याच्यामुळे आपण हे जिरे भाजत आले की आपण त्याच्यातच टाकून घेत आहोत. खसखस सुद्धा मी त्याच्यातच भाजून घेत आहे, कारण ती खसखस कशी नंतर उडत राहते चटचट. जिरे भाजायला आले की आपण लगेच खसखस आणि शहाजिरे टाकून घेतो. सुरुवातीला आपण तेल न वापरलेलं हे धने वगैरे हे वाटून घेणार आहोत, कारण ते ऑइली नसल्यामुळं पटकन दळलं जातं. मिक्सर आपले हे भाजून झालेले आहेत, तर काढून घेऊया. तीळ भाजून घेऊया. तीळ आणि खोबरं थोडंसं वेगळं भाजायचं, कारण ते ऑइली असल्यामुळं, म्हणजे तेलकट असल्यामुळे आपल्याला मिक्सरला लावताना तेल लगेच नाही सुटत किंवा मोठं मोठं होतं. त्याच्यामुळं सुरुवातीला ह्याची पावडर करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला तीळ आणि खोबरा वाटून घ्यायचं आहे. आपले तीळ भाजून छान झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. आपल्याला हे सेपरेट काढायचे आहेत. आता आपण खोबरा भाजूया. खोबऱ्याला आपलं अलगद भाजायचं, जास्त भाजायचं नाही. कुठलीही वस्तू आपण जास्त भाजणार नाही, कारण त्याच्यामुळं कसं स्मेल पूर्ण त्याचा उतरून जाईल.
खोबरा सुद्धा आपला भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया. आता आपण तमालपत्र भाजूया. तमालपत्र थोडेसे मोडून घ्यायचे हाताने, म्हणजे भाजायला आपल्याला सोपे जाते. हा मसाला तुम्ही वांगी, बटाट्याचा रस्सा किंवा मसाले भात, छानसा असा गोडा हा मसाला तयार होतो. अप्रतिम अशी भाजी तयार होते चवीची. हे आपण काढूया. तमालपत्र आपण ह्याच्यावरच काढूया. आता आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, कारण आपले खडे मसाले आहेत ते भाजले पाहिजेत चांगले. थोडंसं हलकं तेल टाकायचं. सुरुवातीला मोठी मोठी विलायची, स्टार फूल, थोडा आता गॅस आपण मोठा करूया, म्हणजे आपलं काम पटकन आवरेल. आपलं स्टार फुल आणि मोठी इलायची झालेली आहे, काढून घेऊया.
आपण ह्या वस्तू दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढूया. स्टार फुलांनी मोठी इलायची पूर्ण झालेली आपली भाजून काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण दालचिनी टाकतोय. दालचिनी, लवंग आणि मिरे. मसाल्याचा छान वास येतोय. हा सुद्धा मसाला झालेला आहे भाजून, काढून घेऊया. दगडी फूल, मसाले भाजताना आपण जास्त तेल वापरलेलं नाही, कारण आपण मिक्सरवर दळणार आहोत घरीच. आपलं दगडी फूल सुद्धा झालेलं आहे भाजून, काढून घेऊया. जावित्री सुद्धा झालेली आहे. आता आपण मिरच्या भाजून घेऊ. थोडं तेल टाकायचं.
मिरच्या छान भाजून घ्यायच्या तरच आपली मिरचीची पावडर होईल. जर तुम्ही हा मसाला करत असाल, जर मिरच्या नसतील, कधी आपण पावसाळ्यात कुठल्या पण सीझनला करत असाल आणि मिरच्या नसतील तर तुम्ही मिरची पावडर आरामात टाकू शकता. जर मिरची पावडर सुद्धा न टाकता हा गोडा मसाला केला जातो. आपल्या मिरच्या झालेल्या आहेत भाजून, ताटात काढून घेऊ. शंकेश्वरी ह्या मिरच्या तिखट आहे, त्या आपल्या कलरसाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या सुद्धा आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मिरच्या छानपैकी झालेल्या आहेत भाजून. आता काढून घेऊया. आपण हे सगळं थंड झालं, आपला मसाला पूर्ण थंड झाला की आपण मिक्सरमधून काढणार आहोत. मी इथं हिंग हा पावडरच घेतलेली आहे. मीठ आणि हिंग हा आपण पूर्ण पेस्ट सगळ्याची पावडर करून घेतली की ह्या दोन वस्तू वापरणार आहोत. तर मसाला थंड होईपर्यंत आपण वाट बघू. आपलं हे गोडा मसाल्याचं साहित्य भाजून ठेवलेलं ते पूर्ण थंड झालेलं आहे. आपण आता मिक्सरला लावू. आपल्या मिरच्या सुद्धा एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला हे मिक्सरला वाटून घेऊया. आपला मसाला आता हे दळून झालेला आहे, काढून घेऊया. एकदम बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर काढून घेऊया परातीत. आता आपण खडा मसाला जो होता हा फिरवून घेऊया मिक्सरमधून. आणि मिरच्या पण त्यामध्येच टाकून घेऊया. मिक्सरला आता आपण बारीक करूया. आपला खडा मसाला एवढा झालेला आहे आता. तर ह्यामध्येच आता तीळ आणि भाजलेलं खोबरं हे बारीक करून घेऊया. आपलं बाकीचं हे दळून झालेलं आहे. आता परत एकदा एवढा झालेला आहे दळून असा. आता परत एकदा आपल्याला हे केलेली पहिली पावडर ती ह्याच्यामध्ये घालून आपण फिरवायचं आहे. मिक्सर परत एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं एकदम बारीक पावडर तयार होणार त्याची. आपला मसाला पूर्ण गोडा मसाला झालेला आहे दळून. तर आता शेवटी आपण काय करणार आहे, हे बघा असा झालेला आहे पूर्ण. आपण फिरवून घेऊया. असा झालेला आहे, एकदम बारीक पावडर झालेली आहे. तर आता मीठ 2 चमचे मी घेतलं होतं, थोडंसं ठेवलं ह्याच्यातलं, आणि हिंग 1 चमचा. हे एकदा आपण आता मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता आपण मीठ आणि हिंग घालून फिरवून झालेलं आहे, मिक्सरला बारीक केलेलं आहे. तर आपण परातीत काढून घेऊया. हाताने हे फोडून घ्यायचं, मिक्स करूया छानसं हातानं.
असा हा गोडा मसाला आपल्या एखाद्या भाजीत टाकला तर भाजीची चव दुपटी तिपटीने वाढते. इथं झाला आपला हा गोडा मसाला. मी प्लेटमध्ये काढून बघते. इथं मी प्लेटमध्ये काढून घेतलेले. ही चटणी आपण हवाबंद डब्यात किंवा काचेच्या बरणीत छानशी भरून ठेवायची, म्हणजे टिकते. झाली आपली गोडा मसाल्याची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.